अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक सफेद रंगाच्या रुमालाची एक पॉवरफुल रेमेडी सांगणार आहे. ही रेमेडी म्हणजे ही टेक्निक जी आहे ती तुम्हाला तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी करायची आहे. खरं तर बऱ्याच वेळा आपण इच्छा पूर्ण होण्यासाठी, आपलं अडलेलं काम मार्गी लागण्यासाठी आपण असंख्य उपाय सेवा करत असतो. आपण खूप सेवा करतो, खूप उपाय करतो, उपाय आणि सेवा करून आपण थकतो आणि जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटतं किंवा जेव्हा काहीच होत नाही असं वाटतं तेव्हा आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनकडे वळतो. लॉ ऑफ अट्रॅक्शन हे 100% रिझल्ट देतं. फक्त इथे तुमच्यात पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं असतं, कारण जितक्या पॉझिटिव्हिटीने तुम्ही इच्छा व्यक्त करता तितक्या लवकर त्या इच्छा पूर्ण होतात. बघा, लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये आपला जो संबंध आहे तो ब्रह्मांडाशी असतो. ब्रह्मांडाकडे आपण आपल्या इच्छा व्यक्त करतो आणि हेच ब्रह्मांड जे युनिव्हर्स आहे त्या आपल्या इच्छा पूर्ण करून देतं. आजच्या या व्हिडिओमध्ये अत्यंत पॉवरफुल रेमेडी सांगणार आहे, जी इच्छा पूर्ण होण्यासाठी अडलेली जी काही कामं असतील तर ती कामं मार्गी लागण्यासाठी तुम्हाला करायची आहे. आता याच्यासाठी तुम्हाला एक पांढरा शुभ्र कोरा करकरीत रुमाल घ्यायचा आहे. वापरलेला किंवा कुठेतरी काहीतरी डाग लागलेला, घाण लागलेला, मळका असणारा रुमाल घेतलात तर त्याचा लाभ होणार नाही. बाजारात 10-15 रुपयाला सहज रुमाल भेटतो, तर तो पांढरा रुमाल तुम्हाला घरी आणायचा आहे. बऱ्याच वेळा त्याच्यावरती जांभळ्या लाल रेषा असतात. कोरा करकरीत भेटला तर उत्तम, एक दुसरी जर रेष असेल चुकून माकून तर ठीक आहे. हा उपाय तुम्ही आठवड्यातील कुठल्याही वारी करू शकता. आता ज्याला जो वार आवडतो किंवा ज्याच्यासाठी जो वार त्याला लकी वाटतो त्या दिवशी तुम्ही हा उपाय करा. आता शक्यतो मी नेहमीच तुम्हाला सांगते की माझे सगळेच उपाय गुरुवारी करते, कारण माझ्यासाठी मला माझा गुरुवार महत्त्वाचा वाटतो किंवा गुरुवार जो आहे तो माझ्यासाठी विशेष असतो, लकी वाटतो. त्याच्यामुळे मी बहुतेक रेमडीज ज्या आहेत त्या गुरुवारीच सुरू करते. कुणाला शुक्रवार असेल, कुणाला आपल्या कुलदेवीचा मंगळवार प्रिय असेल, ज्याला जो वार असेल म्हणजे महत्त्वाचा किंवा लकी, त्याने त्या वारापासून या उपायाची सुरुवात करा. हा उपाय आपल्याला रात्री झोपताना करायचा आहे. जेव्हा तुम्ही झोपायला जाल 12, 11, 10, 9, 8 जेव्हा, तर त्याच्या थोडा वेळ अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यानंतर, ही रेमडीज केल्यानंतर त्वरित तुम्ही झोपू शकता. याच्यासाठी तुम्ही जो घेतलेला रुमाल आहे तो तुम्हाला तुमच्या <clears throat> उजव्या हातात पकडायचा आहे. आता जस्ट दाखवण्यासाठी मी तुम्हाला पदर घेते की हा माझा रुमाल आहे, हा मी उजव्या हातात घेतलेला आहे. एक 2 मिनिटंभर उजव्या हातात हा रुमाल तुम्हाला असा पकडायचा आहे, ठीक आहे. हा रुमाल असा पकडून तुम्हाला त्या रुमालाकडे बघून तुमची जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आहे. आता समजा मी हा उपाय करतीये नोकरीसाठी, तर त्या रुमालाकडे बघून मी फक्त इतकंच म्हणणार आहे की मला नोकरी हवी आहे.
मला लवकरात लवकर नोकरी हवी आहे, मला लवकरात लवकर नोकरी हवी आहे, मला लवकरात लवकर नोकरी हवी आहे, मला लवकरात लवकर नोकरी हवी आहे. फक्त हा एकच शब्द तुम्हाला 21 वेळा बोलायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर काय करायचं, हा जो रुमाल आहे या रुमालामध्ये, हा जो रुमाल आहे या रुमालामध्ये तुम्हाला अशा पद्धतीने हा रुमाल असा पकडायचा, त्याची दोन टोकं पकडायची, दोन टोकं पकडून त्याला एक घट्ट गाठ मारायची, अशी एक गाठ मारायची. आणि गाठ मारत असताना तुम्हाला म्हणायचं आहे, मला खूप चांगली, माझ्या मनासारखी चांगल्या पगाराची, मला जशी हवी तशी नोकरी लागलेली आहे, thank you ब्रह्मांड. ठीक आहे. पुन्हा याला दुसरी गाठ मारायची. पुन्हा गाठ मारल्यानंतर तुम्हाला युनिवर्सला, आपल्या ब्रह्मांडाला thank you म्हणायचं आहे आणि तुमची जी इच्छा असेल ती पॉझिटिव्ह, म्हणजे इच्छा पूर्ण झालेली असं पॉझिटिव्हिटीने म्हणायचं आहे. असं 7 वेळा तुम्हाला करायचं आहे. 7 गाठणी या एकाच रुमालाला मारायच्या. आता मी 2 मारल्या, त्याच्यानंतर ही तिसरी. आता तुमचा जो रुमाल आहे तो व्यवस्थित असेल आणि व्यवस्थित त्याला गाठणी बसतील. थोडासा मोठाच रुमाल घ्या, म्हणजे त्याला 7 गाठणी ज्या आहेत त्या व्यवस्थित बसतील. 7 वेळा तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. 7 वेळा त्या रुमालामध्ये पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहेत. युनिवर्सला, ब्रह्मांडाला thank you म्हणायचं आहे आणि 7 गाठणी बांधलेला हा जो रुमाल आहे तो रुमाल तुम्हाला तुमच्या स्वतःवरून 7 वेळा ओवाळायचा आहे. स्वतःवरून तुम्हाला आता समजा हा रुमाल आहे आणि मी याला गाठणी मारलेला आहे, तर 7 वेळा उजवीकडून डावीकडे, उजवीकडून डावीकडे जाईल अशा पद्धतीने 7 वेळा ओवाळायचा आहे आणि रात्री झोपताना तो आपल्या उशीखाली ठेवायचा आहे. आपली बेडशीट असेल, गादी असेल, जिथे तुम्ही झोपता चटई असेल, तर त्याच्या खाली तुम्हाला हा 7 गाठी मारलेला रुमाल ठेवायचा आहे. आता हा किती दिवस ठेवायचा आणि कसा ठेवायचा? समजा हा रुमाल मी माझ्या गादीखाली ठेवला, सकाळी उठल्यानंतर हा रुमाल स्वतःच्या सोबत ठेवायचा आहे. तुम्ही जिथे तुमची पर्स असेल, ज्यात तुम्ही पैसे वगैरे ठेवता तिथे ठेवू शकतात, खिशात ठेवू शकतात, जिथे पॉसिबल आहे तिथे ठेवा. समजा महिला जर हा उपाय करत असतील, तुम्ही ट्रॅक टी शर्ट घालत असाल तर तुमच्या ट्रॅकमध्ये टी शर्टमध्ये जो खिसा असेल त्याच्यात ठेवा. साडी घालत असाल तर हा जो रुमाल आहे तो तुमच्या साडीत बांधून ठेवा. हा रुमाल तुम्हाला जो आहे तो तुमच्या सोबत ठेवायचा आहे. एक 2 दिवसात, समजा आज मी हा उपाय केला आणि 2 दिवसात मला नोकरीचा कॉल आला, तर तुम्हाला याची पहिली गाठ सोडायची आहे आणि त्या नोकरीचं जे इंटरव्ह्यू असेल किंवा जिथे तुम्हाला बोलवलेलं आहे तिथे तुम्हाला जायचं आहे. सॉरी, पहिली गाठ जी आहे तुम्हाला फोन आला, एक पहिला पॉझिटिव्ह क्ल्यू मिळाल्याबरोबर लगेचच याची गाठ सोडायची आहे. सेकंड टाईम जेव्हा तुम्हाला तिथे इंटरव्ह्यूसाठी बोलवतील किंवा जेव्हा तुम्हाला तुमचं ऑफिस बघायला बोलवतील तर त्यावेळेस तुम्हाला याची दुसरी गाठ सोडायची आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे.
थर्ड टाईम जेव्हा तुम्हाला जॉईनिंग लेटर मिळेल तेव्हा तुम्हाला तिसरी गाठ सोडायची आहे. त्यानंतर जेव्हा तुमचं सगळं फिक्स होईल तेव्हा चौथी गाठ सोडायची आहे. सगळं मनासारखं वाटेल तेव्हा पाचवी गाठ सोडायची आहे. तुमची पहिली सॅलरी तुमच्या हातात येईल तेव्हा सहावी गाठ सोडायची आहे आणि त्याच्या पुढची जी सातवी गाठ राहील ती त्याच्या 1-2 दिवसात तुम्हाला सोडायची आहे. जसे तुम्हाला क्ल्यू मिळत जातील तशा एक एक गाठी या पांढऱ्या रुमालाच्या सोडायच्या. तोपर्यंत हा पांढरा रुमाल तुमच्यासोबत तुम्हाला तुमच्या जवळच ठेवायचा आहे. रोज रात्री बाहेरून आलात, कुठेही गेलात तर रोज रात्री झोपताना हा उशीखाली ठेवा. जेव्हा दिवसा तुम्ही घरात असाल तेव्हा तो सोबत ठेवा, घराच्या बाहेर जाल तेव्हाही सोबत ठेवा. आता एखादा कार्यक्रम असेल, पूजा कार्य असेल किंवा एखाद्या ठिकाणी बसायला गेलात, कुठं उत्तर कार्य असेल, काही असेल, अशा ठिकाणी जेव्हा तुम्ही जाल, जेव्हा तुम्हाला तो रुमाल तुमच्यासोबत ठेवणं शक्यच नसेल तर तुम्ही पर्समध्ये ठेवा किंवा मग तुम्ही तुमच्या घरीच सेफ एखाद्या चांगल्या ठिकाणी, सुरक्षित ठिकाणी ठेवा. तेवढा वेळ अगदी तुम्ही हा रुमाल जो आहे तो तिथे ठेवला तर चालेल, पण बाकी वेळी तुम्हाला कंटिन्यू हा रुमाल तुमच्यासोबत तुमच्याजवळ ठेवायचा आहे. बघा, या रुमालाने तुमच्या ज्या काही वर्षा ज्या काही उपाय सॉरी तुमची ज्या काही इच्छा असतील, ज्या इच्छा 1 ते 10 वर्षात पूर्ण होणार असतील तर तुम्हाला मी सांगते, हा उपाय केल्यानंतर एका महिन्याच्या आत तुमच्या त्या कितीही कठीण असणाऱ्या इच्छा पूर्ण होतील. हा ब्रह्मांड म्हणजे ब्रह्मांडाशी जोडलेला युनिवर्सकडून इच्छा पूर्ण करून घेणारा हा लॉ ऑफ अट्रॅक्शनमधील अत्यंत प्रभावी उपाय आहे. तर इच्छाप्राप्तीसाठी तुम्हाला हा उपाय आवश्यक करायचा आहे. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.